गाडी जर त्या रोडला बंद पडली त्यावेळेससुद्धा तुम्हाला त्या टोईंगवाल्यांना 2-4 हजार रुपये द्यावं लागतात. ते मोफत त्या येणाऱ्या सवलतीमध्ये मोडत नाही का? किंवा तिथले असलेले ते घाण वॉशरूम हे त्या सामान्य नागरिकांच्या सुविधांसाठी असतात, त्या सवलती सामान्य नागरिकांना का पुरवल्या जात नाही? तर मुंबईपासून धुळ्यापर्यंत जेवढा toll tax पडतो तेवढ्या टोल टॅक्समध्ये माणूस अक्षरशः 700 किलोमीटर जातो. 700 किलोमीटरचा एवढा पडणारा toll tax हा मुंबई ते धुळ्याच्या 300 किलोमीटरच्या टोल टॅक्सला लावलेला आहे. महाराष्ट्रात अजून toll tax किंवा टोल प्लाझा किती वर्ष चालणार आहेत, किंवा असे कुठले टोल प्लाझा आहेत ज्यांची वसूल रक्कम जी आहे ती वसूल झालेली आहे पण ते अजूनही चालू आहेत. असे बरेचसे टोल प्लाझा आहेत की ज्यांची रक्कम वसूल झालेली आहे पण ते मेंटेनन्सच्या नावाखाली तेवढ्या toll tax भरून अजूनही चालू आहेत. माझ्या 75 हार्ड RTI challenge या चॅलेंजमधली दुसरी RTI मी फाईल केलेली आहे आणि या फाईल केलेल्या RTIमधले मुद्दे फार ठळक महत्त्वाचे आहेत. ती फाईल केलेली आहे मी रोड टॅक्सवरती. रोड टॅक्स म्हणजे जो आपण गाडीवरती भरलेला असतो तो नाही, तर रोड टॅक्स तो जो आपण प्रवास करताना भरतो toll tax. त्या टोल टॅक्सवर बरीच तफावत मला आढळून आलेली आहे. उदाहरणार्थ मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्गावरचं अंतर जे आहे ते 700 किलोमीटर आहे, पण 700 किलोमीटरला टोल फक्त 899 रुपये लागतो. पण मुंबई ते धुळे हा कितीतरी वर्षापासून जुना बांधलेला महामार्ग, त्याच्यावर 323 किलोमीटर करता सुद्धा 600 ते 700 रुपयाच्या दरम्यान टोल लागतो. मुंबई कोल्हापूर, मुंबई सोलापूर हे कितीतरी जुने मार्ग बांधलेले असताना त्याच्यापेक्षा नवीन बांधलेल्या मार्गांवरती टोल कमी आहे आणि जुन्या बांधलेल्या मार्गावरती टोल अजूनही जसं आहे तसं आहे. त्यात एवढी तफावत काय? तर अक्षरशः प्रत्येकी किलोमीटरमधली जी तफावत आहे ही नवीन बांधलेल्या टोल टॅक्सपेक्षा, नवीन बांधलेल्या रोडपेक्षा जुन्या toll tax आणि जुन्या रोडमध्ये खूप आहे. आणि कशामुळे आहे, काय आहे याचं उत्तर सामान्य जनतेला कधी मिळत नाही. त्यामुळंच हा व्हिडिओ आणि RTI file केलेले आहे. त्यामधले काही ठराविक प्रश्न मी यामध्ये मांडलेले आहेत. तर त्यातला पहिला प्रश्न आहे, टोल टॅक्सची रक्कम कशी ठरवली जाते? खरं तर ते म्हणतील आता काही पर किलोमीटरवरती ठरवली जाते. जर पर किलोमीटरवरती ठरवली जाते तर या नवीन आणि जुन्या बांधकामांमध्ये एवढी तफावत का, त्या टोल टॅक्समध्ये एवढी तफावत अजूनही का आहे? त्यात मी महत्त्वाचा दुसरा प्रश्न विचारलेला आहे की toll tax आम्ही भरतो तर टोल टॅक्समध्ये काही मागे नंबर दिलेले असतात, त्या टोईंग बँक्स आणि टोईंग ज्या इमर्जन्सी काहीतरी घडते त्या गोष्टींसाठी असतात, तर त्यामध्ये सवलती किंवा माफक दरात अशा कुठल्या सवलती पुरवल्या जातात त्या टोल टॅक्सच्या पैशांमध्ये. जसे उदाहरणार्थ गाडी जर त्या रोडला बंद पडली त्यावेळेससुद्धा तुम्हाला त्या टोईंगवाल्यांना 2-4 हजार रुपये द्यावं लागतात, ते मोफत त्या येणाऱ्या सवलतीमध्ये मोडत नाही का? किंवा तिथले असलेले ते घाण वॉशरूम हे त्या सामान्य नागरिकांच्या सुविधांसाठी असतात. त्या सवलती सामान्य नागरिकांना का पुरवल्या जात नाही, हा माझा त्यातला महत्त्वाचा दुसरा प्रश्न असणार आहे. त्यातला माझा तिसरा प्रश्न असणार आहे, महाराष्ट्रात अजून toll tax किंवा टोल प्लाझा किती वर्ष चालणार आहे किंवा असे कुठले टोल प्लाझा आहेत ज्यांची वसूल रक्कम जी आहे ती वसूल झालेली आहे पण ते अजूनही चालू आहेत. असे बरेचसे टोल प्लाझा आहेत की ज्यांची रक्कम वसूल झालेली आहे पण ते मेंटेनन्सच्या नावाखाली तेवढ्या toll tax भरून अजूनही चालू आहेत, त्यांच्यावर कुठलीही कारवाई सरकार करत नाही. असे किती toll tax अजूनही महाराष्ट्रात चालू आहेत? त्यातला चौथा प्रश्न असणार आहे की महाराष्ट्रात खूप जुने रस्ते बांधलेले आहेत, जसं की mumbai आग्रा जर महामार्ग बघितला तर मुंबईपासून धुळ्यापर्यंत जेवढा toll tax पडतो तेवढ्या टोल टॅक्समध्ये माणूस अक्षरशः 700 किलोमीटर जातो. 700 किलोमीटरचा एवढा पडणारा toll tax हा mumbai ते धुळ्याच्या 300 किलोमीटरच्या टोल टॅक्सला लावलेला आहे. तर याची तफावत कशी आहे? हे toll tax कुठल्या मापदंडावर ठरवलेले आहेत आणि हे जुने toll tax अजूनही पार बाबा आझमच्या काळापासून बांधलेले toll tax हे ही सरकार सामान्य नागरिकांच्या माथी मारत राहिलेलं आहे. हे कधी बंद होणार आहेत? साधा 4 लेन असणाऱ्या टोल टॅक्सला सुद्धा, रस्त्याला सुद्धा खूप अवाढव्य टोल लावलेले आहेत आणि नवीन बांधलेल्या 6-8 पदरी टोलला एक साधे कमी किमतीचे टोल आहेत. तर याची सुद्धा सरकारने या माझ्या RTIमध्ये माहिती द्यावी अशी मी त्यात प्रश्न नमूद केलेला आहे. तर याची उत्तर मिळाल्यावर सुद्धा या चॅनलवर किंवा इंस्टाग्राम पेजवर मी आपल्याला नक्की सांगेल. धन्यवाद.